अरिहंत सुपरमार्केटची धमाकेदार ऑफर. खरेदी करा कमाल, मिळवा बक्षिसे धमाल. रुपये दोन हजारच्या पुढील खरेदीवर एक लकी ड्रॉ कुपन मिळवा व जिंका लाखोंची बक्षिसे. आमचा पत्ता अरिहंत सुपरमार्केट, कोल्हेमळा चौक, नारायणगाव.
मागच्या वेळेला तुमचं सभापतीपद उगलं, इच्छुक आहे?
नाही, इच्छुक असायला काय गैर नाही ना वाणी साहेब. शिवसेनेचं काम करतोय, जनसामान्यामध्ये आम्ही नेहमीच आहे. आता ही सगळी मित्रमंडळी आहेत, त्यांनी हे एक नाही सांगितलं तुम्हाला दहा लाख रुपये देऊन सुद्धा त्याची मदत करायला तयार आहे, तुम्हाला म्हणतोय लढा, पण आता शेवटी पक्षाचा निर्णय. मग आता कसं होतं का, आता ही मित्रांची न तयारी. आता हा जो चौक आहे आमचा खानापूर जो चौक आहे, आता मी तसं पाहिलं तर खानापूर, दामनकेल, कुसूर या तिन्ही गावचा तसा म- रहिवासी आहे, त्याच्यामुळं संपर्क फार मोठा आहे.
वतनदार आहे ना?
हा वतनदार, आता मी वतनदार नाही म्हणणार, पण मी आपला गावकरी म्हणणार. म्हणजे ह्या माध्यमातून चांगलं काम आहे. आता पा- पाहूया काय होतंय, पुढच्या घडामोडी काय आहेत, तुम्ही आम्हाला कुठपर्यंत नेताय. आता समजा आज तुम्ही चौथं नाव घेतलंय या गणू शेठच्या नावा माध्यमातून का संतोष वाघ आहे, आतापर्यंत तुम्ही
तुम्ही पक्षाकडे उमेदवारी मागणार?
का नको मागायला, मागितलेली आहे मी. आता ज्या वेळेला पक्षाची एखादी परत बैठक होईल, अंतर्गत नेत्यांकडे आमदार शरददादा सोनवणे असतील किंवा पक्षाकडे मागणी केली, आणि मी स्वतः उपजिल्हा प्रमुख आहे, त्याच्यामुळं काही अधिकारही आम्हाला आहेत, त्यावेळेला पाहू काय होतंय ते.
आशाताई बुचके, गुलाबशेठ पारखे हे तुल्यबळ उमेदवार आहेत. तुमच्या तिघापैकी कोणाचा निभाव लागेल त्यांच्या पुढे?
आशाताई आदरणीय आहेत, आशाताईंचं कामही चांगलं आहे. आशाताईंनी चार वेळेला आमदारकी लढवली, योगायोगाने म्हणा दुर्दैवाने म्हणा त्यांना अपयश आलं, परंतु आशाताई असं एक नेतृत्व आहे का आता त्यांची केंद्रात राज्यात सत्ता आहे. मला वाटतं त्यांनी निवडणूक लढण्यापेक्षा जिल्हा परिषदेची त्यांनी वरती जावं आणि आता जिल्हा नियोजनवरती आशाताई आहेच, हे अशा नवीन कार्यकर्त्यांना संधी मिळेल, त्या निमित्ताने पुढचा कार्यकर्ता तयार होईल. बाकी काय कामाच्या तर पाहिजे, उलट विभागाला असेल तालुक्याला असेल अधिकचा निधी मिळण्यासाठी मदत होईल ना. एक जिल्हा परिषद सदस्य वाढला, आशाताईचं नेतृत्व आहे, आशाताई जिल्ह्यावर राज केंद्रात राज्यातून निधी खेचून आणतील आणि चांगलं काम होईल, काय अडचण आहे. आता गुलाब शेठच्या बाबत जर तुम्ही सांगितलंय का विचारताय, गुलाब शेठ हे चांगला माणूस आहे, पण तो आता वयस्कर आहे, एक वेळेला विकी भाऊंना पुढं काढावं.
घराणेशाही,
हा नाही, घराणेशाही नको, काम करणारा पोरगा आहे का नको. ते तिकडे मुंबईला आहेत ना साहेब. आता विकी भाऊ जर जुन्नरला आहेत आणि जीवन बुचके मुंबईला आहेत, ते कसं काय जमायचं? त्यांचे व्यवसाय आहेत, जीवन चांगल्या हॉटेल मॅनेजमेंट किंवा काही व्यवसाय असेल त्याच्यामध्ये चांगलं काम आहे.
राजकारणाचा नाद फार.
नाही आता ते काय होतं, गाड्याबरोबर साहेब तो दोरा मागून चालावं लागत ना. आता समजा माझा मी आहे, मी राजकारणात आलो, माझ्या पोराला काय काय होईना बळ नसलं इच्छा तरी यावंच लागत, तसा तो प्रकार आहे. तसा जीवन भाऊ चांगला माणूस आहे.
पण मला असं वाटतं का ह्या ज्येष्ठ नेतृत्वाने कुठंतरी नवीन नेतृत्वाचा स्वीकार करावा. भले का विकी भाऊ असून चांगला पोरगा आहे ना, युवा सेनेचं काम केलेलं आहे आणि तरुणामध्ये क्रेज आहे. गुलाब शेठपेक्षा राष्ट्रवादीने त्यांना घेतलं तर आणखीन जोरात चालेल.
नाही, त्यांचं संपूर्ण कुटुंब राष्ट्रवादीत जाणार आहे.
नाही आता काय सांगता येत नाही ना त्यांना सरचिटणीस.
नाही, ते म्हणाले की आमचं संपूर्ण कुटुंब राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जाणार आहे.
नाही नाही
आणि माझी माहिती अशी आहे की गुलाब पारखे, त्यांचा मुलगा आणि ते गणेश म्हाबरे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेलेले आहेत, पण माझ्याकडे पुरावा मी देऊ शकत नाही.
नाही साहेब, कसं आहे माहिती आहे का, आता एखाद्याला कागदावर दाखला तयार होणं आणि बुवा मुलगा झालाय म्हणणं याच्यात फार जो बदल आहे ना, म्हणजे फरक जो आहे ना तो आहे. ज्या वेळेला राष्ट्रवादी काँग्रेस अधिकृत त्यांचा प्रवेश होईल, ते सदस्य होतील, त्यावेळेला आपल्याला म्हणता येईल ना. आज चर्चा आहेत
नाही नाही माझी माहिती अशी आहे, जे राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष आहेत अजित पवार, त्यांच्या हस्ते त्यांच्या गळ्यामध्ये स्कार्फ राष्ट्रवादी काँग्रेसच्या घड्याळाचा त्यांच्या गळ्यामध्ये टाकून त्यांचा प्रवेश झालेला आहे अशी माझी माहिती आहे, पण मी तुम्हाला त्याचा पुरावा नाही देऊ शकत.
स्कार्फ. मग साहेब पुराव्याला ना साहेब, पुरावा. आता समजा काय ना काही गोष्टी घडल्या तर कोर्ट काय मागणार आहे आपल्याला? पुरावा मागणार ना. आता जनतेला काय पाहिजे? पुरावा पाहिजे ना.
पण मी आजच्या तारखेचा नाही, चार दिवसाच्या अगोदरचा पुरावा त्यांचा प्रवेश झाला दाखवू शकतो.
नाही नाही चर्चा आहेत ना साहेब, चर्चा तर आमची अशी आहे की वाणी साहेबांना पण जिल्हा परिषदेची उमेदवारी मिळू शकते. मग आता या चर्चेला कसं काय करायचं?
नाही, विषयांतर होतं.
पुरावा पाहिजे ना.
एक लक्षात घ्या, एक लक्षात घ्या, गुलाबशेठ पारखे, त्यांचा मुलगा गणेश म्हाबरे हे आणि शिवाय संजयराव काळे त्यांच्या सोबत आहेत. यांचा प्रवेश म्हणजे गुलाबशेठ, त्यांचा मुलगा आणि गणेश म्हाबरे यांच्या गळ्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचा स्कार्फ घातलेला मी फोटो पाहिलेला आहे, पण तो तुम्हाला मी आज दाखवू शकत नाही. त्यांचा एकवीस बावीसला जर प्रवेश झाला तर नंतर तुम्हाला मी मागच्या तारखेचा फोटो दाखवू शकतो,
त्याचा उपयोग काय साहेब? तुम्ही जुनं दाखवून काय करणार आहे? आम्हाला जर तुम्ही समजा का आमच्यावर भरोसा असला आणि दाखवला कोपऱ्यात नेऊन का आहे बघा, तर थोडंसं मनाला समाधान होईल ना.
मग कॅमेऱ्यापुढे नाही दाखवू शकत,
नाही क्या नाही दाखवलं बाबा, मला एक दाखवलं तर खास चर्चा आहे ना.
खाजगी दाखवेल ना,
आता या चर्चा होत राहणार साहेब, चर्चा होणार का नाही?
चर्चा तर होणारच.
आजही समजा काय ना तिकडं अतुल शेटनी मिटिंग घेतली, उमेदवाराची चाचपणी चालू आहे, मग या सगळ्या गोष्टी होणार ना साहेब. त्या त्या पक्षाला तो अधिकार आहे, त्याच्यात काय वावग आहे?
संतोष चव्हाण मार्केट कमिटीचे संचालक आहे, कुलस्वामीचे पण ते पदाधिकारी आहेत. मार्केट कमिटीची नव्याने जागा खरेदी केली, त्याच्यावरनं बराचसा इश्यू होतो. पणन मंत पणन मंत्री जे आपले आहेत त्यांच्याकडे अपील दाखल केलेलं आहे, तरी शरददादा सोनवणे यांनी मोर्चा काढला. म्हणजे मंत्र्यांवर विश्वास नाही म्हणून का नेमकं काय समजायचं?
नाही साहेब, आता कसं आहे, मार्केट कमिटीचा तो विषय आहे. शरददादा एक तालुक्याचं सर्वसामान्य आणि सर्वसामान्यांमधलं सर्वमान्य नेतृत्व आहे.
शेवटी जनतेचे प्रश्न असतील, कुठं काही चुकीचं होत असेल आणि नाही नाही साहेब, जास्त मतांनी निवडून आले ना त्याला सर्वमान्य म्हणायचं ना.
सर्वमान्य म्हणजे बिनविरोध निवडून आले, मग जास्त मतानेच माणूस विजय होतो ना.
आता संजय काळ्यांनी जसा बहुमताने निर्णय घेतला असं ते म्हणतात, तसातला तो प्रकार आहे. ज्यांना जास्त मतं पडली ते निवडून आले. परंतु जर शासनावरती दबाव आणायचा असेल तर जनतेला बरो-, बरोबर घेऊन नाही नाही आता सहयोगी आहेत ना साहेब, ते थोडा फरक आहे ना, ते सहयोगी सदस्य आहेत.
सरकार पण त्यांचंच आहे ना. ते ज्या पक्षामध्ये आहेत, आता ते म्हणतात मी शिवसेनेत गेलो नाही, अपक्षच आहे, जे काय असेल ते. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे,
नाही साहेब, आता कसं आहे माहिती आहे का, मी सुद्धा उपजिल्हा प्रमुख आहे.
चला शरद सोनवणे शिवसेनेत गेलेत का नाही?
हं. ते नाही गेले साहेब अजून, मला तर काय दिसलं नाही कुठं कागदावर. ते स्टेजवर गेलेले पाहिलेत म्या, पण कागदावर कुठं मी पाहिलेलं नाही. मी जे माझं जे अवलोकन त्यातलं आहे तेच मी सांगणार ना. आता मी उपजिल्हा, मला कुठं त्यांचं अजून आलं नाही लेटर का मी बुवा आहे वरती. आता ते पूर्वी माझ्या अगोदर जिल्हा प्रमुख होते, आता ते जिल्हा प्रमुख नाही आहेत.
एकत्रित शिवसेनेचे जिल्हा प्रमुख होते.
हो, एकत्रित शिव शिवसेनेचे एकत्रित पद.
मग नारायणगावला एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये जो सोहळा झाला
हम्म.
त्यावेळेस तुम्ही होते?
नाही नाही साहेब, मी नव्हतो ना, कारण मी जर समजा काय ना, आमचे नेते आले होते, मला काम होतं, मला फोन आला होता, परंतु त्यांनी काय म्हणले का तिथं काही लोकांचे प्रवेश होणार होते. मला कळालं काही लोकांचे तिथं प्रवेश होणार होते. मी दादांना विचारलं, ते म्हणले माझा नाही होणार.
अहो, पेपरला जाहिराती, तशा बाईट्स सगळं.
तर साहेब चुकून एखाद्या वेळेला ते चुकून झालं असेल, तसं तसं काही माझ्या ऐकण्यात नाहीये. आता
चला आपण विषय बदलू. बाजार समितीनं जी जागा घेतलेली आहे दहा एकर, त्याच्यावरनं जो इश्यू होतोय, पणन मंत्र्यांकडे तक्रार दाखल आहे, तरी देखील शरद सोनवणे मार्केट कमिटीवर मोर्चा काढतात.
तो जनसामान्याचा रेटा आहे हे दाखवण्यासाठी, संबंधित मंत्र्यांच्या निदर्शन आणण्यासाठी का ह्या आम्ही जो विषय मांडलेला आहे, म्हणजे शरद दादांनी, संतोष दादांनी जो विषय मांडलेला आहे तो किती महत्त्वाचा आहे तो दा दर्शवण्यासाठी देखील तो मोर्चा असू शकतो. आणि तो जनमताचा रेटा आहे साहेब. जर समजा काय ना उद्या चार माणसं, आता मी एखाद्या पक्षाचं काम करतोय, आमच्या पक्षातले कार्यकर्ते म्हटले नाही नाही आपल्याला तिथं मोर्चा न्यायचा आहे, तर मग तो जनभावना ही ऐकावं लागेल ना, म्हणून त्यांनी तो मोर्चा शासनाच्या निदर्शनास आणून देण्यासाठी.
शेतकऱ्यांचा मोर्चा होता का कार्यकर्त्यांचा होता?
नाही नाही आता शेतकऱ्यांचा मोर्चा होता ना साहेब. आता मी जरी कार्य कार्यकर्ता, मी शेतकरीच आहे ना, माझ्या नावाचा सातबारा आहे, मी गेलो नाही का, मी कार्यकर्ता होतो का? नाही ना, मी तिथं माझाही सातबारा आहे, मी गेलो म्हणजे तो त्या पद्धतीने होणार.
गुलाबशेठ पारखे शिवसेना सोडून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जर गेले तर मतांचा फायदा होईल का तोटा होईल?
फार फायदा होईल साहेब त्यांना, ते भरघोस मतांनी निवडून येऊ शकतात अशी शक्यता आहे. पण त्याच्यापेक्षा जर विकी भाऊला न्यालं ना तर तरुणांचा ताईतच आहे, काळजीच नाही राहणार.
अशा त्यांची काय परिस्थिती राहील?
अशा ताई काय सांगता येत नाही, स्टप देतील बुवा.
जी विजयाची खात्री नाही.
नाही, टप देतील त्या, फार तडफदार ताई आहेत, त्यामुळे टप देतील त्या. ते अशी टप होणार आहे का कोण निवडून येईल काय सांगता येत नाही याच्यामध्ये.
तुमचा नंबर कसा लागायचा?
आता मग प्रयत्न शेवटी जसे आशाताई प्रयत्न करणार, गुलाब शेठ प्रयत्न करणार, तसं मी प्रयत्न करणार. काय तुमच्या आता तू तुम्ही आमच्या विभागातलेच आहेत, तुम्हाला पाच हजार फुटला तर दाबता ना संतोष वाघाचं बटन.
नाही, उमेदवारी तुम्हाला मिळाली तर सुरेश वाणींचं मतदान तुम्हाला, उमेदवारी मिळाली तर
साहेब मला माहिती आहे, साहेब मला माहिती आहे तुमचं मतदान कुठं आहे ते.
कुठे आहे?
<laughs> मला माहिती आहे, आपण खाजगीत बोलू ते.
कशाला कॅमेरा पुढे सांगा ना.
नाही नाही साहेब, कसं आहे, तुम्ही एक तालुक्यातलं चांगलं नेतृत्व आहे, तुम्ही ही पत्रकारिता करताय, चांगल्या चांगल्या प्रश्नांना तुम्ही वाचा फोडताय, जे न सुटणारे सुद्धा प्रश्न तुम्ही सोडताय. परंतु आपण शिवसेनेमध्ये काही काळ थोडं जवळ जवळीक होती आपली, त्याच्यामुळे तुमची भावना कुठं आहे, कोणत्या नेत्याबरोबर आहे
शिवसेनेबद्दल मला आजही आधार आहेच ना.
त्यावेळेला. पण कसं होतं साहेब, तिच्यानंतर पण काय जसे माझे दिवस गेले, हा जसे माझे दिवस गेले तसे तुमचे गेले.
दोन शिवसेना झाल्या. नाही, पण मला सभापती व्हायचं नव्हतं, तुम्हाला व्हायचं होतं, तुम्हाला लपून ठेवलं होतं.
नाही नाही, ते शेवटी काय होतं माहिती का, त्या त्या लोकांना त्या त्या मागच्या मी बाईटमध्ये तुमच्या सांगितलं, शेवटी कुणाचा कोणीच नसलं तर त्याचा देव असतो ना, तसं देवाने काय न्याय करायचा तो केलेलाच आहे. जाऊ दे आता परत पुन्हा एकदा सुरुवात करू, काय अडचण काय.
काय जुन्नर पंचायत समितीवर सत्ता कोणाची, महायुतीची का सिंगल कुठल्या पक्षाची?
आज आज मी तिला जो तो पक्ष वेगवेगळा लढतोय. मी शिवसेना शिंदे साहेबांचा एक उपजिल्हा प्रमुख आहे, ह्या नात्यानं आणि त्या सगळ्या कार्यकर्त्यांची मोड बांधून जर शिवसेना त्या पद्धतीने लढली तर निश्चितपणे शिवसेनेचा धनुष्यबाणच तिथं सत्तेवरती जाईल.
शरददादा सोनवणेंचा पक्ष कुठला?
अपक्ष येत नाही साहेब, ते
मग ती आता पंचायत समिती जिल्हा परिषदेला कोणाकोणाला सहकार्य करणार?
सहकार्य करतील ना आम्हाला, त्यांना जे वाटण योग्य त्यांना सहकार्य करतील.
गुलाब शेठचा प्रचार करतील?
नाही करायचे ते गुलाब शेठचा, जर गुलाब शेठचा प्रचार का करायचे नाही तर ह्या इलेक्शनमध्ये आम्ही त्यांना मदत केलेली आहे ना.
गुलाब शेट्टी पण केली असेल ना?
असेल नाही असेल नसेल अंधारातल्या गोष्टी नकोय, उजेडातल्या गोष्टी पाहिजे. आम्ही केली ना मदत.
ते अपक्ष आमदार आले, त्यांना असंख्य हातांची मदत झाली ना.
हा नाही नाही, असंख्य हातांची मदत निश्चित झाली त्यांना, परंतु ठळक हातांची सुद्धा मदत महत्वाची आहे. ज्यांनी ज्या कार्यकर्त्यांनी छातीचा कोट केला, प्रसंगी पुढं आले लोकांच्या, समजा काय ना इथं ह्या विभागामध्ये आपल्या आशाताई बुचके देखील उमेदवार होत्या, सत्यशील दादा उमेदवार होते, आणि ह्या मतदारसंघामध्ये दोन दोन उमेदवार असताना दादा शरद दादा हे दोन नंबरला इथं राहिले. म्हणजे त्या विभागातल्या असणाऱ्या कार्यकर्त्यांची ती कष्ट आहेत ना.
मग त्याची जाण त्यांना ठेवावं लागेल. मग जे आता तुम्ही सांगितल्याप्रमाणे ती माणसं कुठं होती ते त्यांनी शोधायचे, <laughs> आम्ही काय शोधायचे तिच्यामध्ये.
तर वासरात लंगडी गाय शहाणी, अनुभवी माणूस लागतो. आशाताईंना वीस वर्षाचा अनुभव आहे, काय फायदा होईल निवडणुकीत?
साहेब, आशाताई कोणत्याही विभागातून गेले ना, पार तिकडं बोरी साळवाडीकडे गेल्या तरी त्यांची काय अडचण नाही, त्या नेतेच चांगले आहेत, मी तुम्हाला मागाशी सांगितलं. परंतु मला असं वाटतं ज्येष्ठ मंडळींनी कुठंतरी तरुणांचा विचार करावा, जसं गुलाब शेटनी विकी भाऊचा विचार करावा, आशाताईंनी एखाद्या तरुणाचा विचार करावा, तसंच आमच्या पक्षाने सुद्धा एखाद्या तरुणाचाच विचार करावा शिवसेनेने, तर जेणेकरून
गुलाब शेटला तुम्ही एक नाव सुचवलं, मग आशाताईंना कोणी आहे का
नाही नाही आशाताईंनी ठरवायचं ना. आता कसं होतं, मी जीवन भाऊचं नाव घेतलं असतं, परंतु काय होतं जीवन भाऊचं, त्याच्यापेक्षा जीवन भाऊपेक्षा ज्योतिताई फार उजव्या आहेत.
तुमच्या गावाले?
हो, आमच्या सुनबाई आहेत त्या, आमच्या तिथं वहिनी लागतात गावाच्या नात्याने त्या, म्हणल्यानंतर त्या जर कधी लढल्या तर आणखीन उत्तम होईल. म्हणजे तरुणांना पुढं काढलं पाहिजे ना साहेब.
तुम्ही पर्याय दिला,
नाही नाही, पर्याय नाही साहेब. मला असं वाटतं मला असं वाटतं बुवा ही मंडळी आता कामाची आहेत, यांनी जर पाठीमागून हात ठेवला तर चांगल्या पद्धतीने काम होईल. आणि ही लोक भले काहीच्यातून एखादाच निवडून येणार आहे, ही चांगलं काम करते. ज्योतिताई एकदम सुशिक्षित आहेत, ॲडव्होकेट आहेत, चांगल्या पद्धतीने, आणि छापही ताईसारखी आहे. विके भाऊ गुलाब शेठच्या पुढे दोन पावलं आहेत, सगळ्यांशी हसून खेळून बोलून चालणारा, तरुणामध्ये असणारा माणूस आहे, एक छान आहे, त्यामुळं काय अडचण नाही. आणि मग मी आहेच त्यांच्यामध्ये.
उमेदवारी फिक्स, चर्चा तर होणारच.
हा मग चर्चा व्हायला पाहिजे साहेब, आहे का नाही?
मंडळी, जिल्हा परिषदेच्या निवडणुका पुढ्यात आहेत. अगोदर जिल्हा परिषद निवडणूक का नगरपालिका हे अजून कन्फर्म नाही. चर्चा अशी पण होते की नगरपालिकेच्या निवडणुका अगोदर होणार आणि त्याच्यानंतर जिल्हा परिषद निवडणुका होणार. आता सध्या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीचं आरक्षण जाहीर झालेलं आहे. इच्छुक मंडळी गुडघ्याला बाशिंग बांधून बसलेले आहेत. पक्ष नेतृत्वाने उमेदवारी मलाच द्यावी असाही त्यांचा आग्रह आहे. सावरगाव - कुसूर गट हा मोठा गट आहे. ह्या गटामध्ये भाजपचे नेते आशाताई बुचके, शिवसेनेमधून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये निघालेले गुलाबशेठ पारखे त्यांचं नाव चर्चेमध्ये आहे. संतोष चव्हाण यांचं नाव चर्चेमध्ये आहे. संतोष भाऊ वाघ यांचं देखील नाव चर्चेमध्ये आहे. संध्याताई भगत यांचंही नाव चर्चेमध्ये आहे. आता यांची शिवसेना संतोष वाघ यांना संधी देते का यांचा पक्ष संध्याताईला संधी देतोय की यांचा पक्ष संतोष चव्हाण यांना संधी देतोय? परंतु राष्ट्रवादी काँग्रेसकडून गुलाब पारखे यांचं नाव जवळजवळ फायनल झालेलं आहे. भाजपकडून आशाताई बुचके यांचा प्रचार सुरू झालेला आहे. आता राज्यामध्ये महायुती आहे, इथं युतीचा फॉर्म्युला वापरला जाऊ शकतो का? या गटामधून आशाताईंना संधी देऊन गुलाब शेठचं कुठे प्रमोशन केलं जाऊ शकतं का, किंवा इथं गुलाब शेठला संधी देऊन आशाताईंना नारायणगावला नेलं जाऊ शकतं का? राजकारणामध्ये काहीही होऊ शकतं. म्हणूनच आपल्या कार्यक्रमाचं नाव आहे चर्चा तर होणारच. मतदारांनो, कोणाला निवडून द्यायचं, कोणाला निवडून नाही द्यायचं, तुमच्या कामाचा कोण आहे, कोण बिनकामाचा आहे, तुम्ही ठरवा. कोणाच्याही पैशाचा आर्थिक प्रलोभनाला बळी पडू नका. तुम्हाला जो योग्य वाटेल, तुम्हाला असं वाटलं रामभाऊ वाळूंज चालतील तर त्यांनाही मतदान करा. आपल्या कार्यक्रमाचं नाव आहे चर्चा तर होणारच.
नवनाथ नवनाथ नरे राहिले ना पंचायत समिती.
सुरेश वाणी, विघ्नहर टाइम्स, खानापूर.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.